एक बैल इकडे कुठला आहे?
पाचुमरीकरांचा शंभू.
पाचुमरीचा शंभू. ह्यो बैल चांगला क्वालिटी आहे. शिंग बिंग रुबाबदार बैल आहे एकदम. आज ह्यो कुणा संग पाहणार आहे?
ते शेटने केले आमचे, ते मुंबईत आमचा भाव आहे.
शेटने केले?
मुंबईत भाव आहे, त्यांनी केले.
होय, बर बर, चालतं. तर स्वराज 855 पण मैदानात दाखल झाला बघा, धामनेरकरांचा स्वराज. आज कसं नियोजन आहे, भरपूर चर्चेत आहे आत्ता वासरू, चांगलं पळतंय. नमस्कार भैया, आज घेऊन आलाय स्वराजला, कसं आज नियोजन लावलंय?
आज केलं टॉपचं आहे नियोजन.
टॉपचं आहे? कुणा सांगायचं आहे?
काय ते अमोल बैल अजून काय नाही नियोजन केलंय, शारद नामदार निगडी.
होय, बर बर. जिंतीचा सोन्या, मोठा सोन्याचं मालक आप्पा भेटलेत. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
आज कुठली बैल घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा आहे. आता किती आहे ती दावणीला बैल?
8-9 आहे.
8-9 आहे ती.
हां.
बैलांचा नाद लय तुम्हाला.
हां.
दावणीला तेवढी पाहिजे ती.
तेवढी पाहिजे.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
आपशिंगचा बलमा आहे.
आपशिंगचा बलमा. बलमा आज कुणा संग पळतोय?
काय माहित नाही, ते पप्पू नियोजन केलं.
होय, तुम्ही घेऊन आला बैल फक्त.
हा.
हे पण वासरू आहे. हे कुठलं वासरू आहे? हे पण आपशिंगचं आहे. ह्याचं काय नाव? बदाम आहे. हे कुणा संग पाहणार बदाम? होय, 50-50 आणि बकासूर. नमस्कार.
नमस्कार.
सोन्याचा आणि बकासूरचाच फोटो लावलाय.
होय, आपण मोठा सोन्याचा फॅन आहे पहिल्यापासून.
होय.
हो.
आणि बकासूर आता?
बकासूर म्हणजे ते आपल्याला देव मानतोय आपण.
होय, चालतंय. धंदा होतो ना चांगला?
होते होते.
मित्रांनो, MM नानांचा राजा पण बघा दाखल झालाय मैदानात. पण बैल मैदानात दाखल झालाय बघा, मोठ्या मापाचा बैल आहे एकदम. काय नाव आहे ह्याचं? होय, काय नाव आहे ह्याचं? मेंढा. ते मेंढ्या का दिसतोय म्हणून का सेम दिसतोय हा? आज कोणा संग मेंढ्याचं नियोजन टाकलंय मग?
गुरु आहे विसापूर.
विसापूरचा गुरु आहे.
फायनल झालं.
फायनल झालंय त्याचा. कुठलं?
वडगाव जाता परवा.
होय, किती नंबर केला?
5 नंबर.
5 केलेला बघा, 5 नंबर केलाय त्याने. मित्रांनो, खेडकरांचा मंगळ्या पण दाखल झालाय. 73-72 मंगळ्या. नमस्कार भैया, खेडवरून आलाय?
हो.
आज कुणा संग नियोजन केले मंगळ्याचं?
सापमधला बैल.
सापमधला आहे. काय नाव?
श्रीराम डेअरी फार्म.
होय, ह्याचा फायनल वगैरे झालं असतील का?
हो, फायनल झालं.
झाले ती ना.
किती जाते आता? साय जाते.
आता साईडच झालं.
होय, चालतंय. मित्रांनो, पाडेगावकरांचा निशान मैदानात आलाय. नमस्कार भैया.
नमस्कार.
आज कुणा संग पळतोय?
अरे काय माहित ना, भैयांनी पायरा केलेला आहे.
होय.
हो, भैया काय अजून आलं नाही.
माहिती आलं?
हो.
होय. फायनल वगैरे किती झाले ह्याचं आत्तापर्यंत?
फायनल एक दोन फायनल झाले.
दोन झालं?
एक राहिला होता.
हां.
मुडाळ्यात एक राहिला होता.
होय.
हो, दोन फायनल झाले.
चालतंय. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे सुंदर. नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला? आत्ता आलाय?
आता झालं.
होय. जागा आहे का हो बैल बांधायला?
आहे जागा.
आहे ना?
गाड्याला अडचण आहे थोडी.
होय, आतमध्ये आहे जास्त मैदान हा?
आतमध्ये.
आज कुणासंग नियोजन केले त्याचं?
आज हे जे आपल्या अक्षय मोरेचे बलमा संघ.
बालमासून काय?
हा.
ही गाडी कोरेगावात एक नंबर पळालेली.
हा, एक नंबर.
चाल. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा बैल आहे?
जेजुरी.
जेजुरीच आहे.
हा.
एक शिंगी. काय नाव आहे ह्याचं?
साबण.
साबण.
हा.
साबण आज कुणासंग पळणार आहे?
शेटने नियोजन केलं.
होय. इकडं घाटावर पहिल्यांदा चालाय का हो?
नाही नाही, राहिलाय बैल पडलाय.
इथं पाहिलाय?
हा, गेल्या वर्षी राहिलं.
ह्याच मैदानात? कुणाबर पळायला?
मागल्या वर्षी कोण, कार्तिक.
कार्तिक. बरं. कुठल्या गावचा यो? कुठला? होय. आज कुणा संग पळतोय सोन्या?
त्यांना
हेच नाही माहित आहे. कुणा संग पाहणार आहे? पाहणार कुणा संग आज?
देगावमधलं.
देगाव मधला आहे. नाव माहित नाही बैलाचं?
नाही.
चालतं. पालवे साहेबांचा नांद्या. पालवे साहेबांचा नांद्या आहे ना ह्यो? ह्यो मोठा नांद्या. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन नांद्याच केलं?
आज घरचीच गाडी पळणार.
ही गाडी पळवणार आहे?
हा, घरची.
नांद्या आणि सरजा.
साहेब.
साहेब्या.
साहेब.
ह्यो बडाव बैल आहे का हो?
हो, बडा.
तरी पळतोय?
तरी पळतो. त्याच्याकडे बघून कोण म्हणणारच नाही पळत असेल.
बरोबर.
ज्यावेळेस पळतो तेव्हाच दिसतो किती पळतो काय.
बरोबर बरोबर. चालतंय. हा पण बैल मैदानात दाखल झालाय बघा. बाया नमस्कार. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
सासुरे.
हा?
सासुरे.
सासुरव्याचा आहे.
हा.
काय नाव आहे?
पिस्तूल.
सासुर्वेकरांचा पिस्तूल. आज कोणा संग पाहणार आहे?
ती दाजींनाच माहिती.
दाजींनी केले?
हा, पायरा त्यांनीच.
तुम्ही फक्त बैल घेऊन आलाय?
हा, बैल आंबड्यात सांभाळा असतो.
होय, सांभाळाय. चाल. नमस्कार. कुठला बैल आहे ह्यो? नाव काय याचं?
नखरे.
भोशाचा नखऱ्या.
आज कुणा संग पाहणार आहे नाकर?
नाही काय पावर काकांनी केले नियोजन.
सांगितलं नाही?
नाही.
का हो सांगत नाही ते नियोजन आजकाल?
काय?
होय.
आम्हाला म्हणली या घेऊन आपलं आलो.
होय, चालतंय. चार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. काय नाव बैलाच?
साहेब.
साहेब्या. आज कुणा संग पाहणार आहे साहेब्या?
साहेबांनी नियोजन केलंय, काय माहित नाही आम्हाला.
साहेब कुठलं?
पालवे साहेब.
पालवी साहेब त्यांनी केलंय?
हा.
चालतंय. बैल आणले आज?
हे दुगीचा भारत आहे, पायरा चितळीचा बैल आहे.
दुगीकरांचा भारत. आज कुणा संग पाहणार आहे भारत?
चितळीचा बैल आहे.
चितळीचा कुठला?
मायणी चितळी.
मायणी चितळीचा आहे वे. चालतंय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
जीवा आणला, जीवा.
मित्रांनो, जीवा आलाय बघा. आज कसं नियोजन लावलंय जीवाचं?
त्या नरसिंहपूरचा बैल आहे.
अंजीर आहे का?
म्हणजे त्याचं नाव काय सांगता येणार नाही.
हां.
सुंदर म्हणून काय तरी नाव आहे.
होय, चालतंय. मित्रांनो, कबाली 4x4 दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
आताशी आला का काय?
आताशी आलो.
होय. कबाली आज कुणा संग पळवत आहे?
कनेरखेडचा माणिक बरं.
कनेरखेडचा माणिक. मागल्या वर्षी इथं माणिक फायनल राहिलेला.
हा.
है का नाही?
बालमावर आता.
हे किती दिवसात नियोजन केलं?
ते बरेच दिवस झालं, 5-6 महिने असलं.
होय. त्याच्या आधी 5-6 महिन्यापूर्वी पहिलेली गाडी?
हा, पहिले.
कुठल्या मैदानात?
32 शिराळ्याला.
32 शिराळ्याला राहिलेली ना?
नव्हती राहील सीमेवर.
मार खाल्ला तरी आज केला पायरा, म्हणजे ही गाडी पळत असेल चांगली.
पळती, पहिल्यांदा पळली.
हा.
एक एक नंबर आहेत गाडी.
एक एक नंबर आहे ती ना? चालतंय. हो, ही पण बैल दाखल झाली ती बघा आणि हे पण दाखल झालंय. नमस्कार. कुठल्या गावची बैल?
रंगसेवाडी.
होय. ह्याचं काय?